तोकड्या कपड्यात बारबालांची लगट, डॉक्टर व्यापारी पोलिसांच्या जाळ्यात. यातील बहुतांश संशयित हे सोलापूर, पंढरपूर येथील असल्याचं समोर आलं आहे. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्यातील पाचगणी येथे टेंट हाऊसमध्ये सुरू असणाऱ्या डान्सबारवर पाचगणी पोलिसांनी छापा टाकून बारा बारबालांसह डॉक्टर, व्यापारी अशा तेहतीस जणांना ताब्यात घेतलं आहे. यातील बहुतांश संशयित हे सोलापूर, पंढरपूर येथील असल्याचं समोर आलं आहे. ही कारवाई रविवारी रात्री सव्वा बाराच्या सुमारास करण्यात आली. विशेष म्हणजे डान्स बार हा सातारा जिल्ह्यातला असला तरी यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सर्वाधिक ग्राहक सापडले आहेत. पाचगणीपासून जवळच असलेल्या खिंगर येथे टेंट हाऊस नावाचं एक हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये डान्स बार सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक डी जी पवार यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी पोलिसांची दोन पथके तयार करून रात्री सव्वा बारा वाजता टेंट हाऊसवर छापा टाकला. त्यावेळी बारा बारबाला तोकड्या कपड्यात गिरायकासमोर उभ्या राहून बीभत्स हावभाव करून त्यांच्याशी लगट करीत होत्या, तर काही जण बारबालासोबत नृत्य देखील करीत होते. पोलीस आल्याचे समजताच चार पुरुष तेथून पळून गेले. पोलिसांनी हॉटेल मालक डॉक्टर विजय रघुनाथ दिघे यांच्यासह एकवीस पुरुष आणि बारा बारबालांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून महागडे मोबाईल तसेच आलिशान गाड्या देखील जप्त केल्या. या सर्वांवर विविध कलमान्वये पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेल मालक आणि मॅनेजरसह ग्राहकावर पाचगणी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांची चाहूल लागताच काही जण पळून गेले होते, पण त्यांचाही आता पोलीस शोध घेत आहेत. घटनास्थळावरून तीन साऊंड, एक मिक्सर, दोन माईक, सहा चारचाकी वाहने, एक लाख एकोणतीसशे रुपये किमतीचे मोबाईल असा एकूण अडुसष्ट लाख अडतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बारा बार बालांना सी आर पी सी एकशे साठ प्रमाणे नोटीस देऊन सोडण्यात देखील आला आहे. या कारवाईत भैरवनाथ चंद्रकांत चौरे वय सदोतीस, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. विजय रघुनाथ दिघे वय शेहेचाळीस, राहणार खिंगर, तालुका महाबळेश्वर, मूळ राहणार आंबेघर कुडाळ, तालुका जावळी. गिरीश एकनाथ देवकते वय चौतीस, राहणार धानोरी, तालुका माळशिरस. विकास बाबासाहेब चव्हाण वय पंचवीस, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर. सचिन सुधाकर वावकर वय शेहेचाळीस, राहणार धानोरी रोड, पुणे. सूरज दिगंबर कुंभार वय बावीस, वाकी शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. बाबासाहेब बाबूराव सलगर वय अठ्ठेचाळीस, सादेपूर, तालुका दक्षिण सोलापूर. गणेश शिवाजी सरगर वय बावीस, राहणार उदनवाडी, तालुका सांगोला. रवी भैरू खनट वय तेहतीस, राहणार केम, तालुका करमाळा. सदानंद विठ्ठल देवकते वय अडोतीस, राहणार सादेपूर, जिल्हा सोलापूर. प्रदीप बापू खांडेकर वय बत्तीस, राहणार शेंडगेवाडी, तालुका पंढरपूर. विजय श्रीमंत नागणे वय अडोतीस, कोंढारकी, तालुका पंढरपूर. कैलास रामचंद्र गुर्वे वय सदोतीस, सावळेश्वर, तालुका मोहोळ. अण्णा नाना पडळकर वय पंचावन्न, राहणार आटपाडी. संजय वसंत सोनवणे वय शेहेचाळीस, पाथर्डी फाटा, नाशिक. गणेश हनुमंत कर्णावर वय बत्तीस, राहणार भोयरे, तालुका मोहोळ. नंदकुमार श्रीरंग शिंदे वय अठ्ठेचाळीस, राहणार मसले चौधरी, तालुका मोहोळ. महेश दत्तात्रय खरात यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, लाईक शेअर देखील करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.